हो मनाचा राजा आपला, आज आधार साऱ्या जनतेचा. तुफान होऊन भिडला युवा नेता हा मोठ्या हिमतीचा. रुबाबदार जबाबदार, कुणाचा भाऊ कुणाचा दोस्त, वाघाची चाल नाही माघार, आवाज जनतेचा. जयघोष जल्लोष ज्याचा, डॉक्टर श्रीकांत शिंदे. नवा अंदाज संघर्षाचा, डॉक्टर श्रीकांत शिंदे.
आज या नेवासा मतदारसंघामध्ये आपण सगळे लोक एवढ्या मोठ्या संख्येमध्ये VitthalravLanghe यांच्या प्रचारासाठी उपस्थित आहोत. इथे मी गाडीमध्ये बसल्यापासून ते गाडीमध्ये त्या स्टेजपर्यंत येईपर्यंत एकच विषय होता. मला भरपूर लोक रस्त्यामध्ये भेटले की इकडचा दहशतवाद जो आहे, दहशत संपवा. म्हणजे दहशत म्हणजे काय, ते टेररिस्ट बिररिस्ट राहतात का? हा, एवढा म्हणजे म्हणजे माणसाने आले तुम्ही, धन्यवाद या नेवासामध्ये. नाही, दहशत हा शब्द जो आहे त्या घरापासून ते इथे येईपर्यंत 10 वेळा 10 लोकांच्या तोंडून ऐकला. मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, यापुढे कोणालाही घाबरण्याचं कारण नाही. आपल्या सगळ्यांच्या मागे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब उभे आहेत. मी तुम्हाला सांगेन, जसं 2.25 वर्षांमध्ये महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या MIDC मध्ये आपण उद्योग धंदे आणले, आज महाराष्ट्र नंबर 1 आहे, एक नंबरचं राज्य आहे परदेशी गुंतवणूक मध्ये. म्हणजे बाहेरून जी गुंतवणूक येते, बिझनेस येतात, उद्योगधंदे येतात, ते महाराष्ट्रामध्ये येतात. आपल्या देखील नेवासामध्ये हे महायुतीचं सरकार पुन्हा आल्यावरती आपल्या मुलाबाळांच्या नोकरीसाठी जे आहे, उद्योग धंदे जे आहे, इथे आपण स्थापन केल्याशिवाय राहणार नाही. हा शब्द देखील आपल्या सगळ्यांना देतो. आज इथे मी भाषण ऐकताना उमेदवार इथे म्हणत होते langheजी की इथे ऊस खूप मोठ्या प्रमाणामध्ये पिकवला जातो आणि ज्यांचं साखर कारखाना आहे ते जे आहे लोकांना ब्लॅकमेल करण्याचं काम करतात. यापुढे जे आहे ते आपल्याला कोणालाही घाबरायचं कारण नाही, कारण की या नेवासामध्ये प्रभाकर शिंदे जी असतील त्यांचा देखील इकडे साखर कारखाना उभा राहतोय. आपले शिवतरे बापू आहेत त्यांचा देखील इकडे कारखाना उभा राहतोय. तर जर कोण म्हणत असेल की आमच्या बरोबर तुम्ही आले नाही तर तुमचा ऊस आम्ही घेणार नाही, आता याच्या पुढे कोणाला घाबरायचं कारण नाही.
जयघोष जल्लोष ज्याचा डॉक्टर श्रीकांत शिंदे, नवा अंदाज संघर्षाचा डॉक्टर श्रीकांत शिंदे.
आपल्या सुखा दुःखामध्ये आपल्याला दुःख देणारा नाही, आपले दुःख दूर करणार, आपल्यावरती दहशतवाद नाही, आपल्यावर जे आहे चांगल्या नोकऱ्या धंद्या आपल्याला देणार असं नेतृत्व जे आहे, आपल्याला असे उमेदवार जे आहे आपल्याला निवडून द्यायचं आहे. तर आपल्याला 20 तारखेला या पूर्ण दहशतवादा विरोधामध्ये मतदान जे आहे हे करायचंय आणि VitthalravLanghe यांच्या नावासमोरील धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून मोठ्या मताधिक्याने जे आहे विठ्ठलरावांना निवडून आणा आणि या नेवासाला जी काही ताकद द्यायची आहे ती ताकद मान्य मुख्यमंत्री महोदय देतील एवढा शब्द.
कुणाचा भाऊ कुणाचा दोस्त, वाघाची चाल नाही माघार, आवाज जनतेचा. जयघोष जल्लोष ज्याचा डॉक्टर श्रीकांत शिंदे.